नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. नागपंचमी निमित्त करजगाव येथे भव्य महाप्रसाद, भजन आणि संतदर्शनाचा भाविकांनी अनुभव घेतला. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील करजगाव येथील स्वयंभू चंदन शेष महाराज व श्री संत देविदास महाराज संस्थांच्या वतीने नागपंचमीच्या पवित्र दिवशी भव्य महाप्रसाद व भक्तिभावपूर्ण भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात चिखलदरा येथून आलेले हरिभक्त परायण सोनी महाराज आणि हरिभक्त परायण जशोदाताई सोनी यांच्या भजनाने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाणून गेलेला दिसून आला. कार्यक्रमाच्या मुख्य आकर्षणांमध्ये संतदर्शन, मुनिश्री पंकजजी महाराज हिंदुस्थानी फक्कड यांचे आगमन आणि मार्गदर्शन हे विशेष ठरले. पंचक्रोशीतील असंख्य भाविक भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने यात सहभाग घेतला. महाप्रसादासाठी आणि दर्शनासाठी परिसर श्रद्धेने भरून गेला होता. भाविक भक्तांनी गुण्या गोविंदाने आणि शांततेत सहभाग नोंदवत संयमित भक्तीचा आदर्श घालून दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थांचे पदाधिकारी व सेवेकरी यांनी विशेष परिश्रम घेतले. संस्थांचे प्रमुख पदाधिकारी आणि अनेक भाविकांनी आपले मनोगत व्यक्त करत हा अनुभव आयुष्यातील अविस्मरणीय क्षण ठरल्याचे सांगितले.
परमहंस संत श्री देवीदास महाराजचा हा समाधी मंदिर आहे. करजगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळमध्ये स्थित आहे. महाराज लहानपणापासून एक औलिया रूपातच होते. 24 वर्ष ते भुलाईच्या जंगलात राहिले, झाडपाला खाऊन ते राहिले आणि भुलाईमध्ये ते प्रगट झाले. भुलाईचे लोकांना तेव्हा बरेच चमत्कार त्यांनी दाखवलेले आहे. जसं की एका घरात ते संध्याकाळी गावात येत होते आणि खूप पाऊस होता, तो लोकांनी त्यांना सांगितलं का महाराज जंगलात जाऊ नका, खूप धोधो पाऊस आहे. महाराजांना सांगितलं नाही, मला जाच लागते जंगलात, आमची मीटिंग असते. कशाची मीटिंग असते? नाही म्हणे, गजानन महाराज, गोमाजी महाराज हे मीटिंगला येतात म्हणे, मला जाच लागते. तर लोकांनी हात धरून त्यांना एका रूममध्ये बेंडून दिलं आणि बाहेरून कुलूप लावून दिलं. सकाळी पाहिलं तर कुलूप जसं तसं होतं आणि महाराज गायब झाले. या प्रकारे बरेच चमत्कार त्यांनी आपल्या आयुष्यात दाखवलेले आहे महाराजांना जीवनपणी. आणि 2018मध्ये महाराज शिव झाले. आम्ही इथं महाराजची साक्षात समाधी आहे. त्यानंतर महाराजांना एका माणसाच्या स्वप्नात येऊन ही बंगई मागितली होती का मला समाधी मंदिरमध्ये बंगई पाहिजे, आणि आम्ही एक वर्षभर अगोदर ही बंगई इथं स्थापित केली. तेव्हापासून महाराज सतत इथं येतात, बंगईवर बसतात आणि 8-8, 10-10 घंटे बंगई सतत झोके घेतात. आम्ही इथं CCTV camera पण लावलेला आहे, त्या कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. काल दुपारपर्यंत महाराज इथंच बंगईवर बसून होते. असं आपोआप बंगई झोके घेतात. आणि या समाधी मंदिरमध्ये एक चंदनशेष महाराजचं स्वयंभू मंदिर आहे. पुरातन प्राचीन काळातला हा मंदिर आहे. त्याची आज इथं यात्रा भरलेली आहे नागपंचमीची. प्रत्येक वर्षी इथं एक शिवलिंगची पण आम्ही स्थापना केलेली आहे. त्यामध्ये इथं वार्षिक शिवरात्रीचा महाकार्यक्रम होतो, मोठा कार्यक्रम होतो.
त्यानंतर महाराजाची पुण्यतिथी मई महिन्याच्या चतुर्थीला येतो. त्यावेळेस इथं एक सप्ताह असतो आणि सप्ताहाच्या निमित्ताने मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच महाराजचा 6 जूनला वाढदिवसाचा कार्यक्रम इथं केला जातो. त्यावेळेस आंब्याचा रस, पुरणपोळीचा महाप्रसाद, 3-4 हजार भक्त त्यावेळेस येतात, त्यांना ते प्रसाद दिले जातात. तसेच गुरुपौर्णिमेचा एक मोठा कार्यक्रम इथं आयोजित केला जातो आणि आज नागपंचमीची ही यात्रा इथं भरवण्यात आलेली आहे. असे आमचे संत श्री देवीदास महाराज होते आणि बरेच लोकांना त्यांचे बरेच अनुभव आहे. आजही पण त्यांचा खूप अनुभव लोकांना दृष्टांत मिळत आहे आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत आहे.
आज करजगाव येथे श्री संत देवदास महाराज मंदिरावर तसेच समोर असलेल्या स्वयंभू शंभुशेष महाराज यात्रेनिमित्त, नागपंचमीनिमित्त परिसरातील भाविक भक्त येथे दर्शनाला खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहे. वर्षभर येथे दैनंदिन महाआरती, महापूजा तसेच सामाजिक धार्मिक उपक्रम सुरू असतात. त्यापासून समाजाला, भाविक भक्तांना एक मोठा आनंद आणि त्यापासून एक ऊर्जा मिळते. आज नागपंचमीनिमित्त स्वयंभू शंभुशेष महाराजा दर्शनासाठी येथे बरेचसे परिसरातील भाविक भक्त ग्रामदेवतेच्या दर्शनाला आलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. यापासून एक आगळा वेगळा आनंद भाविक भक्तांना मिळत असतो. येथे आजसुद्धा महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात लोक त्याचा भाविक भक्त लाभ घेत आहेत आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे येथे हार्दिक स्वागत करतो आणि नागपंचमीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
मी कमलकिशोर ठाकरे, बोदेगाव संस्थानमध्ये सचिव म्हणून कार्यरत आहे. महाराजाविषयी जर बोलायचं झालं तर महाराजांनी हे समाधीस्थान स्वतः इथे जागा दाखवून त्यांनी खड्डा खोदायला लावला. खड्डा खोदून त्यांनी स्वतः त्या खड्ड्यामध्ये बसून पाहिलं आणि नंतर ज्यावेळेस शिव होण्याची तारीख होती तेही सांगितली होती. शिव झाल्याच्या नंतर मला इथंच आणण्यात यावं असं महाराजांनी सांगितलं. त्यानंतर महाराजाची बंगळी आहे. बंगळीविषयी जर बोलायचं झालं तर बंगळी एका जणाच्या स्वप्नात आले. स्वप्नात येऊन त्यांनी सांगितलं की बंगळी मला मंदिरात पाहिजे. बंगळी मंदिरात जर नसली तर तुम्ही लावत नसाल तर मी मंदिरात येणार नाही असं स्वप्नात सांगितलं. त्याच्यानंतर सर्वजणा मिळून भूतळाजींनी स्वतः बंगळी आणून लावावी असं महाराजांनी सांगितलं होतं. भूतळाजींनी स्वतः बंगळी आणून लावली, त्यावेळेसपासून त्या बंगळीचे झोके कंटिन्यू चालू राहतात. ज्यावेळेस महाराज येतात, बंगळीवर बसतात आणि झोके चालू होतात. त्यानंतर जर काही नसलं तर आपोआप झोके बंद होतात.
मी अशोक कोकाटे, गीतकार संगीतकार आहे आणि त्या माध्यमातून श्री नितीन सिंगतवार यांचा माझ्याशी संपर्क झाला आणि गाण्याच्या माध्यमातून अशी संस्थांशी मी जुळलो आहे आणि गीतं स्वतः मी लिहित असतो आणि कंपोज करत असतो. त्यामुळे बाबांचं चरित्र वाचणं मला क्रमप्राप्त आहे. संत कोणतेच चमत्कार आणि लहान मोठे होत नसतात. तिथलं जे मॅनेजमेंट आहे, शेगावचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्यासमोर शिवशंकर भाऊसारखा त्यांना माणूस भेटला, त्यांनी त्यांचं प्रचाराचं योग्य नियोजन केलं. त्याच धर्तीवर पाऊल ठेवत इथले जे संचालक मंडळ आहे ते सुद्धा त्याच प्रकारे सर्व इथलं कार्य करत आहे आणि खूप कमी वेळात, जवळपास 7 वर्ष झाले बाबाजींना जाऊन, तर खूप कमी वेळात हे संस्थान नावारूपाला येण्यासाठी खूप धडपडत आहे आणि भक्तांचा तसा प्रतिसाद याला आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की कलियुगामध्ये सगळ्या शास्त्रामध्ये सांगितलं की नाम आणि संत संघ याशिवाय काही महत्त्व नाही आहे. संसार सगळ्यांनाच लागू आहे, पण वेळात वेळ काढून परमार्थसुद्धा साधला पाहिजे. तर सगळ्या भक्तांना या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो त्यांनीसुद्धा येथे येऊन बाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि अनुभूती घ्यावी.
हे रामभाऊ पाटील हिरवे. देवस्थानचे म्हणजे जे उपक्रम चालतात, भागवत कीर्तन, पौर्णिमेचा पूर्ण कार्यक्रम, एकादशी आणि सोमवारचा प्रसाद असतो. सोमवारी खिचडी होते. कमीत कमी 200-300 लोकांचा स्वयंपाक दर म्हणजे हप्त्यातनी चालू असते. उपक्रम असा म्हणजे की सर्व भाविक भक्तांनी साथ दिली. लोक प्रत्येक गोष्टीला जसे बंगईचं एक महत्त्व आहे तसंच पालखीचं बी महत्त्व आहे. पालखी ज्यावेळेस आमची करजगावरून धामणगावला जाते तर धामणगावला गेली तर त्यावेळेस बंगडीचे जे वजन असते ते फार कमी असते, पण समोर समोर जशी बंगडी जाते तसं ते वजन वाढते. म्हणजे एक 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 दोघा जणाले समजा पेलत नाही. असे म्हणजे महाराजाचे बरेचसे चमत्कार आहेत आणि बाकी लोकालाही बी त्याचे अनुभव आहेत. त्या अनुभवातून लोक इथं प्रतिसाद देत आहेत, प्रत्येकजण भेटायला येते. असा उपक्रम नेहमी चालते, नेहमी चालत राहावं अशी आमची सदिच्छा आहे.
कॅमेरामन गौरवसह बंडूकुमार, अमरावती.